आपल्या सनातन हिंदू धर्माच्या कालगणनेनुसार आपले सण मानवाच्या विकासासाठी आणि हितासाठी खूप अभ्यास करून पूर्वजांनी ऋषीमुनींनी आखून दिलेले आहेत म्हणजे कधीही सुखाचा दुःखाचा अतिरेक होऊन कंटाळा वाटू नये अशी त्यांची आखणी आहे मृत्यूनंतर आत्म्याचा एक नवा प्रवास सुरू होतो हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला विशेष महत्त्व दिले जाते पितृपक्षामध्ये कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य केले जात नाही पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे पंचांगणानुसार दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात मानली जाते आणि ती अश्विन महिन्याच्या आमोशेला संपते पितृपक्षाचे पंधरा दिवस खूप शुभ मानले जातात असे म्हटले जाते की या काळात पूर्वजांसाठी तर्पण श्राद्ध आणि पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि पितृदोषापासूनही मुक्तता मिळते मान्यतेनुसार असे केल्याने पूर्वज प्रसन्न होतात ज्यामुळे जीवनात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही यावर्षी पितृपक्ष महिना म्हणजेच भाद्रपद सात सप्टेंबर रोजी पहाटे एक वाजून एक्केचाळीस वाजता सुरू होणार आहे तो सर्व पितृ आमोशेला म्हणजेच 21 सप्टेंबर 2025 हजार पंचवीस रोजी संपेल पितृपक्षात दररोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांच्या नावाने दिवा लावा असे मानले जाते की पितृपक्षात पूर्वज दक्षिण दिशेकडून पृथ्वीवरील त्यांच्या नातेवाईकांकडे येतात तसेच ज्या दिवशी पूर्वजांचा श्राद्ध सोहळा केला जातो त्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांना आवाहन केले जाते पितृपक्षात यज्ञ अनुष्ठान किंवा इतर धार्मिक कार्य करू नयेत या काळात पूर्वजांचे स्मरण करून त्यांची पूजा केली जाते त्यांच्यासाठी श्राद्ध केले जाते पितृपक्षाच्या काळात सर्व पूर्वज पृथ्वीवर राहतात आणि त्यांची मुले त्यांच्यासाठी श्राद्ध नैवेद्य किंवा पिंडदान इत्यादी करतील अशी त्यांची अपेक्षा असते यापैकी काही केल्याने ते तृप्त होतात आणि आशीर्वाद देऊन परत जातात जे लोक आपल्या पूर्वजांना संतुष्ट करत नाहीत त्यांना शाप मिळतो असे मानले जाते त्यामुळे त्यांना त्यांच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात पितरांच्या शापामुळे मुलांच्या सुखातही बाधा येते पितृपक्षाचे काही नियम आहेत ज्यांचे पालन करणे आवश्यक आहे जाणून घेऊया काय करावे व काय करू नये पितृपक्षात काय करावे एक पितृपक्ष सर्वप्रधार सर्वप्रथम आपल्या पूर्वजांचे स्मरण करावे लागते दोन जर तुम्ही पितृपक्षात तुमच्या पूर्वजांचे तर्पण अर्पण म्हणजे पिंडदान करावे पित्रांना पिंडदान करताना काळे तीळ फुले दूध कुश गवत पाण्यात मिसळून त्यांना अर्पण करा कुश वापरल्याने पितर लवकर तृप्त होतात ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी या काळात गया उज्जैन आणि इतर धार्मिक स्थळांवर पिंडदान करावं असे म्हणतात तीन ब्रह्मचर्याचे पालन करून श्राद्धपूर्वक नि नियमितपणे करावा त्यामुळे त्यांचा आत्मा तृप्त होऊन ते आशीर्वाद देतात पाच धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षाच्या सर्व दिवशी पित्रांसाठी अन्न ठेवावे हे अन्न गाय कावळा कुत्रा इत्यादींना द्या असे मानले जाते की त्यांच्याद्वारे हे पूर्वजांपर्यंत पोहोचते खाऊ घातल्याने श्राद्ध कर्माचे फळ मिळते आणि पितरही खूप संतुष्ट होतात सहा पूर्वजांचे श्राद्ध सकाळी साडे अकरा ते अडीच या वेळेत करावे दुपारी रोहिणी कुतुब मुहूर्त हे श्राद्धासाठी उत्तम मानले जातात सात पितृपक्षामध्ये दे पूर्वजांची देवता आर्यमालाला जल अर्पण करावे ती आनंदी असते तेव्हा सर्व पूर्वजे ही आनंदी आणि समाधानी होतात नऊ पितृश्राद्धक करण्याच्या दिवशी डोके केस नखे यांची स्वच्छता जरूर करावी आपल्या सामर्थ्यानुसार ब्राह्मणांना बोलावून तर्पण पिंडदान भोजन प्रदान केल्यानंतर दक्षिणा द्यावी दहा दैनंदिन पूजा अवश्य करावे वर्षभर नियमित मंदिरात जाऊन देवदर्शन घेत असाल तर याचेही पालन करावे अकरा सात्विक जेवण करावे सात्विक भोजन करावे लसूण कांदा यांचा वापर अजिबात करू नये तेरा संपूर्ण पितृपक्षात आपल्या पूर्वजांच्या यथोगाता गावात मोठ्यांचा सन्मान करावा व गुरुजनांची पूजा करावी चौदा दररोज आपल्या सामर्थ्यानुसार दुसऱ्याची मदत अवश्य करावी पंधरा मुंग्यांसाठी साखर किंवा इतर गोड पदार्थ योग्य जागी ठेवावेत घरच्या छतावर किंवा स्वच्छ भांड्यात पाणी अन्न व गोड वस्तू ठेवाव्यात सतरा घरी श्वान असल्यास त्याची योग्य प्रकारे देखभाल करावी त्याला पोळी भाकरी द्यावी पितृपक्षामध्ये काय करू नये एक पितृपक्षामध्ये लसूण कांदा मांस इत्यादी पदार्थ सेवन करू नयेत दोन या काळात वडीलधाऱ्यांचा आणि पूर्वजांचा अपमान करू नये पितृदोष होऊ शकतो तीन पितृपक्ष स्नानाच्या वेळी तेल इत्यादींचा वापर करण्यास मनाई आहे चार आपल्या घरात कोणतेही धार्मिक किंवा अशुभ कार्य जसे की मुंडन लग्न गृहप्रवेश नामकरण इत्यादी करू नका पितृपक्षाच्या काळात अशा गोष्टी करणे अशुभ आहे झाडू धार्मिक मान्यतेनुसार झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे पितृपक्षात झाडू खरेदी केल्याने धनहानी होऊ शकते कारण हा काळ शुभ मानला जात नाही मीठ हे लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते याशिवाय ते शुभप्रसंगी आणि शुभ दिवशी खरेदी केले जाते म्हणून पितृपक्ष काळात ते खरेदी करू नये मात्र या वस्तू स्वतःच्या वापरासाठी खरेदी करू नये पितृपक्षात पितरांना अर्पण केल्यानंतर मोहरीचे तेल किंवा मीठ दानासाठी घ्यायचे असेल तर त्यावर कोणतेही बंधन नाही नवीन कपडे खरेदी करावे का पितृपक्षात नवीन कपडे खरेदी करणे वर्ज्य मानले जाते कारण पितृपक्षाच्या काळात पितरांना वस्त्रदान केले जाते यावेळी अन्न आणि वस्त्रदान केल्याने पितर प्रसन्न होतात आणि व्यक्तीला समृद्धीचा आशीर्वाद देतात तुम्ही या गोष्टी खरेदी, शकता। प्लाट, खरेदी करू शकता पितृपक्ष काळात नवीन घर प्लॉट नवीन कार इत्यादी खरेदी करता येते यात कोणतीही मनाई नाही किंवा मग तुम्ही अशा गोष्टींची बोलणी करू शकता व्यवहार पैशांची देवाणघेवाण नंतर करावी तुमच्या प्रगतीवर पूर्वज प्रसन्न होतात असे मानले जाते अशा परिस्थितीत तुम्ही या वस्तू खरेदी करू शकता पण शक्यतो फक्त सौदा पक्का करणे पूर्वतयारी आदी सर्व गोष्टी तुम्ही करू शकता पाच काही लोक पितृपक्षात नवीन कपडे खरेदी करणे आणि परिधान करणे देखील अशुभ मानतात सहा कोणाकडून उधार पैसे घेऊन कोणतेही कार्य करू नये आठ घर जुने असेल तर त्याचे डाग डागडोजी करण्याचे काम या काळात करू नये नऊ फारच आवश्यक नसेल तर या काळात कपडे का दागिने आदी वस्तू ही खरेदी करण्याचे लांबनेवर टाकावे दहा घरातील कोणताही बाग अंधारात राहू नये याची काळजी घ्यावी अकरा कोणत्याही स्थितीत खोटे फसवण्याचे कार्य करू नये खरे जर वर्षभरासाठी हा नियम पाळायला हवा या काळात सोने किंवा चांदी इत्यादी खरेदी करणं अशुभ मानलं जातं पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाच्या काळात नवीन घरात प्रवेश करणं अशुभ मानलं जातं बारा आपले मूळ खानदानाचे मर्यादा ओलांडून कोणतेही काम करू नये तुम्ही स्वतः श्राद्ध करणारे नसाल म्हणजे तुम्ही मोठे भाऊ श्राद्ध करणारे असतील तरीही वरील सर्व नियम पाळावेत व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ